सध्याची सर्वात मोठी व आनंदाची बातमी, तब्बल 9 महिने अंतराळात अडकलेले अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे अखेर पृथ्वीवर परत आले आहेत. भारतीय वेळेनुसार पहाटे 3:30 वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्याजवळ नासाचे हे दोन्ही अंतराळवीर सुरक्षितपणे खाली उतरले आहेत. याबरोबरच मुळात 8 दिवसांसाठी नियोजित असणारी ही मोहीम 9 महिन्यानंतरनं संपुष्टात आली आहे. दरम्यान नासाने अंतराळवीर जमिनीवर उतरले त्या क्षणाचा व्हिडिओ शेअर केला आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचे स्पेस एक्स कॅप्सूल आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनहून निघाल्यानंतरनं काही तासातच बुधवारी सकाळी गल्फ ऑफ मेक्सिको येथे उतरले. फ्लोरिडातील तलाहसीच्या किनाऱ्याजवळ हे कॅप्सूल उतरले असून जगभरातून अनेकांच्या नजरा या अंतराळवीरांच्या परतीच्या प्रवासाकडे लागल्या होत्या. नासाचे हे दोन्ही अंतराळवीर सुरुवातीला अवघ्या एक आठवड्याच्या कालावधीसाठी अंतराळात गेले होते. मात्र बोईंगच्या स्टारलाइनरवर अंतराळातील तांत्रिक अडचणींमुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचा मुक्काम वाढला होता. त्यानंतर त्यांना स्पेस एक्स क्रू ड्रॅगन कॅप्सूलच्या माध्यमातून सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी त्याच्या परतीचा प्रवास पूर्ण केला आहे. सुनीता विल्यम्स, बुच विल्मोर यांच्याबरोबर अंतराळवीर निक हेग, अलेक्झांडर गार्बुनोव हे देखील पृथ्वीवर परतले असल्याची माहिती नासाने दिली आहे. तर विल्यम्स आणि विल्मोर यांनी एकूण 286 दिवस अंतराळात घालवले आहेत. म्हणजेच एकूण नियोजित दिवसांपेक्षा 278 दिवस जास्त काळ त्यांना अंतराळात राहावे लागले. या लांबलेल्या मोहिमेदरम्यान त्यांनी 4576 वेळी पृथ्वीला फेरी मारली आणि पृथ्वीवर सुरक्षितपणे परतण्याआधी जवळपास 195 दशलक्ष किलोमीटर प्रवास केलाय. सुनीता विल्यम्स यांचा परतीचा प्रवास देखील सोपा नव्हता. या रोमांचकारी प्रवासाची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 9 मार्च पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी ते 4 वाजेपर्यंत स्पेस एक्सचे जहाजावरील कर्मचारी समुद्रात उतरले. त्यांनी यांना समुद्रातून उचलून जहाजावर नेलं. सुनीता विल्यम्स व इतर अंतराळवीरांना यानातून बाहेर काढण्यात आलं. जहाजावरच सर्वांची प्राथमिक वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तब्बल 9 महिने अंतराळात घालवल्यामुळे दोन्ही अंतराळवीरांचे स्नायू कमकुवत झाले आहेत. त्यांना चालण्यासाठी आधार घ्यावा लागत आहे. 19 मार्च पहाटे 4 वाजता अंतराळवीरांना फ्लोरिडातील केनेडी स्पेस सेंटरवर नेण्यात आले. तिथे त्यांचे औपचारिक स्वागतही करण्यात आले. सुनीता विल्यम्स यांच्या गुजरातमधील मूळ गावातही जल्लोष करण्यात आलाय.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.